बनसोडे सर आणि माझी सगळे याला प्रसंगाचे पर्यवेक्षक सोमगे सर.
गावकऱ्यांच्या शुभ हस्ते, गावकऱ्यांच्या शुभ हस्ते.
खूप छान गाणं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा बरं एकदा. बोला पुंडलिक. आणखी जरा म्युझिक वाढवा, म्युझिक वाढवा. इकडे स्वामी सर, कोळी सर यांची जोडी लागली नाही. हा, चला इकडे स्वामी सर, कोळी सर इकडे. शिकरे सर, शिकरे सर कुठे आहे? शिकरे सर इकडे या. शिकरे सर, गोडके सर या इकडे.
नमस्कार. आज आपल्या नूतन हायस्कूल, बोराळे, तालुका मंगळवेढा या ठिकाणी 6 तारखेच्या आषाढी वारीचा अनुभव आमच्या विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी शाळेच्या वतीनं बालवारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये सगळे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये वारकरी बालवारकऱ्यांच्या दिंड्या या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आलेल्या आहेत. सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेनंतर त्यांच्या आरतींनी या वारकरी दिंडी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला लेझिम पथक, मुलं आणि मुली यांच्या पथकाने अतिशय सुंदर असं लेझिम खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी केलं. त्यानंतर आपण बघताय तर अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये काही मुलींनी विठ्ठल भक्तीच्या गाण्यावर आधारित नृत्यही या ठिकाणी सादर केला. सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक या लेझिम खेळांमध्ये अतिशय उत्साहाने सहभागी झालेला आपण बघतो. यानंतर ज्याप्रमाणे वेगवेगळ्या संतांच्या रिंगण सोहळा पार पडतात, वेगवेगळे अश्व त्या ठिकाणी धावत असतात. त्या पद्धतीनं त्या रिंगण सोहळ्याचा अनुभव, रिंगण सोहळा म्हणजे नेमका असतो काय, कशा पद्धतीनं रिंगण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतो, याचा अनुभव विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी रिंगण सोहळ्याचंही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. भगवी पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठ्ठल नामाचा जयघोष करत बालवारकऱ्यांच्या दिंडी आणि रिंगण सोहळा या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये सुरू झालेला आहे. तर अशा पद्धतीने वारकरी परंपरा लाभलेला आपला महाराष्ट्र, आध्यात्मिक महाराष्ट्र, संतांचं माहेरघर असणारं पंढरपूर, त्यांच्या शेजारी असलेलं संतांची भूमी आपली मंगळवेढा, संत दामाजी पंत, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या संतांच्या नगरीमध्ये आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना या वारकरी दिंडीचा अनुभव घेण्यासाठी हा सगळा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. आवाज पाहिजे. पंढरीनाथ महाराज की. शाबास. खूप छान. सावकाश एकमेकीला पकडा, एकमेकीला पकडा, लगेच जागेवर उभा राहा आणि मग जावा. ठीक.